बटाट्याच्या भाजीचं सँडवीच तर आपण नेहमीच बनवत असतो, पण आज आपण प्रोटीन रिच सँडवीच कसं बनवायचं ते पाहूया. नमस्कार, मी प्रतिभा दारमवार, Da's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. अशाच वेगवेगळ्या रेसिपींसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सुरुवातीला मसाला बनवून घेऊ. मिक्सरच्या भांड्यामध्ये हिरवी मिरची, लसूण, कोथिंबीर घालून मिक्सर फिरवून घेऊ. ग्रीन मसाला तयार झालेला आहे. कढईमध्ये तीन टेबलस्पून तेल, मोहरी, जिरं, कांदा घालून गोल्डन परतवून घेऊ. कांदा गोल्डन झालेला आहे. यामध्ये ग्रीन मसाला घालून लो फ्लेमवरती थोडंसं परतवून घेऊ, म्हणजे मसाल्याचा कच्चेपणा निघून जाईल. धनेजिरे पावडर, हळद आणि चवीप्रमाणे मीठ घालून मिक्स करून घेऊ. मीडियम साईजचे सहा बटाटे उकडून किसून घेतलेले आहेत. मिक्स करून लो फ्लेमवरती झाकण ठेवून दोन मिनिट वाफवून घेऊ. मस्त टेस्टी बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. थंड करून घेऊ. भाजी पूर्ण थंड झालेली आहे. यामध्ये शंभर ग्राम फ्रेश पनीर किसून घेऊ. प्रोसेस चीजचे दोन क्यूब किसून सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊ. हे मी ब्राऊन ब्रेड घेतलेले आहेत, यावरती बटर लावून घेऊ. भरपूर भाजी पसरवून यावरती ब्रेडचा स्लाइस असा दाबून ठेवायचा, म्हणजे सँडवीच भाजताना ब्रेड हलणार नाही. लो फ्लेमवरती दोन्ही बाजूने पलटवून सँडवीच छान क्रिस्पी भाजून घ्यायचा आहे. गॅसचा फ्लेम हाय केला तर ब्रेड करपतात, त्यामुळे गॅसचा फ्लेम लो करूनच आपल्याला हे सँडवीच क्रिस्पी भाजून घ्यायचं आहे. आपण हे सँडवीच सँडवीच मशीनमधून पण भाजून घेऊ शकतो. दोन्ही बाजूने सँडवीच छान क्रिस्पी भाजलेला आहे. मस्त tasty crispy protein rich sandwich तयार झालेला आहे. शेजवान चटणी, ग्रीन चटणी किंवा सॉससोबत आपण हे सँडवीच खाऊ शकतो. तुम्ही अशा पद्धतीने सँडवीच नक्की करून पहा आणि कमेंट्स करून मला सांगा. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच वेगवेगळ्या रेसिपींसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.